प्रताप सरनाईक हे तुमचे पालकमंत्री आहेत मी विशेषतः धाराशिवकरांना सांगू इच्छितो त्याच्यामुळं त्या भागामध्ये कशा प्रकार हो हो बस <laughs> त्या संदर्भामध्ये माझी आपल्याला एवढीच विनंती आहे की आजच प्रताप सरनाईक मी मुख्यमंत्री एकनाथराव साधारण मागच्या काळामध्ये जे काही धाराशिव जिल्ह्यामध्ये डी पी सीच्याबद्दल काही गोष्टी घडल्या त्याला स्थगिती देण्यात आली परंतु आता ती स्थगिती आम्ही उठवतो आहे ती उठवत असताना त्यामध्ये साधारण तिन्ही पक्षाला म्हणजे लोकप्रतिनिधींना तिथं त्यांच्या त्यांच्या जो काही आम्ही सूत्र ठरवलेलं आहे त्या सूत्राप्रमाणे जसं सूत्रांच्या माहितीनुसार तसं माझी पण हे नेहमी बातमी लावतात सूत्रांच्या म्हटलं कुठलं सूत्र ते दाखवा तरी कुणाचं नाव सूत्र आहे पण ठीक आहे त्यांच्यामुळं मलाही सूत्र आता आठवलं तर आमच्या सूत्रानुसार जे काही वाटप करायचं ते आम्ही करतोय त्याच्या संदर्भामध्ये दे देखील आज विधानसभेचं आपल्याकडे एकही आमदार नाही आहे त्याच्यामुळं तिथं कसं राष्ट्रवादीच्याही कार्यकर्त्यांच्यावर अन्याय होणार नाही खूप मोठे काही रक्कम मिळेल अशातला भाग नाही परंतु तिथं काम करताना काही का होईना त्यांना पण मदत झाली पाहिजे ह्या दृष्टिकोनातनं आजच माझी चर्चा झालेली आहे त्याबद्दल पण आपण काही काळजी करू नका पण मिळालेला जो फंड असेल त्याचा उपयोग खरोखर जनतेच्या भल्याकरता झाला पाहिजे उद्याच्याला त्याच्यात कुठल्या चुका होता कामाने आपल्यालाही काम दाखवता आलं पाहिजे किंवा हे तर आम्हाला अशीशी मदत झाली आणि हे काम आम्ही समाजाच्याकरता करून दाखवलं ह्या प्रकारे आपण एकमेकाला साथ देऊया अशा प्रकारची माझी आपल्याला सगळ्यांना विनंती राहणार आहे हा